श्रीमान योगी छत्रपतींचा इतिहास भाग 8वा. बाल शिवाजीराजे वर्षाचे झाले. त्यावेळी मुलखात दुष्काळाने उग्र स्वरूप धारण केलं. गावे ओस पडत होती. पोसायला अशक्य झालेली जनावरे सोडून दिल्यामुळे वैराण मुलखातून ती जनावरे भटकताना दिसत होती. गावे सोडून चाललेल्या माणसांचे तांडे देशोधडीला लागत होते. धान्य ही संपत्ती बनली होती. सोन्याला कुत्रं विचारित नव्हतं. जिकडं जावं तिकडे भुके कंगाल लोकांच्या झुंडी वाटा अडवून बसलेल्या असत. जीवाची आशा सोडून मृत्यूच्या तयारीने सज्ज झालेले ते जीव मुठभर धान्यासाठी हवे ते अत्याचार करावयास मागे पुढे पाहत नव्हते. सारा मुलूक असुरक्षित बनला होता. पक्ष्यांनी तर केव्हाच मुलूक सोडला होता. राहिली होती फक्त घारी आणि गिधाडे. ती मात्र सदैव आकाशात घिरटे घालताना नजरेला येत होती. साऱ्या प्रदेशात धष्टपुष्ट कोणी दिसत असतील तर तेवढेच. मेलेल्या प्राण्यांना आणि माणसांना तोटा नव्हता. आणि याच दुष्काळाबरोबर शहाजहानची स्वारी दक्षिणेत थैमान घालीत होती. दुष्काळातून तग धरून राहिलेल्या उरल्या सुरल्या वस्त्या मोगलाईच्या स्वारीखाली बेचिराख होत होत्या. सारा मुलूक 2 वर्षात बेचिराख झाला. विश्वासरावांनी गडाचा कडेकोट बंदोबस्त ठेविला होता. गडाचे दरवाजे सदैव बंद असत. आत येणाऱ्या माणसाची कसून चौकशी झाल्याखेरीज त्याला आत सोडले जात नव्हते. गडाची इतर टाकी केव्हाच कोरडी झाली होती. गंगा जमुना अर्ध्या राहिल्या होत्या. पाण्याचा वापर कसोशीने होत होता. अंबारखाना आणि गंजीखाना जीव मोलाने राखला जात होता. छत्रपती शिवाजीराजे 2 वर्षांचे झाले. त्यांचा वाढदिवस गडाच्या थंडीत साजरा झाला. थंडी संपली म्हणाला सारे पावसाची प्रतीक्षा करीत होते. मनातून देवाला नवस बोलत होते. एके दिवशी 2 प्रहरी पूर्वेला ढगांची कणात धरली गेली. वारा मंदावता मंदावता थांबला. कणात आकाशात चढत होती. काळी भोर लख्खन वीज चमकली आणि मंद गडगडाट घुमला. बाल शिवाजीराजे सारे तटाकडे उभे राहून त्या ढगांच्याकडे पाहत होते. एक चक्रीवादळ धुळीचा भोवरा खेळवीत माळवदातून निघून गेला. पूर्वीचा गार वारा सुटला. शिवाजीराजांनी विचारलं, पाऊस आला का? होय राजा, आलाच तो. पुन्हा वीज चमकली. आसमंत त्या आवाजात कडाडून गेले. शिवाजीराजे आईला बिळगले. जिजाऊ साहेबांनी शिवाजीराजांना घेऊन आत गेले. पावसाचा पडदा आदब बजावीत पुढे येत होता. ताड ताड गारा पडू लागल्या आणि तटाखालचे सारे वाड्यात आश्रयाला आले, धावले. गारा फुटून उडत होत्या. शिवाजीराजे ते वेचण्यासाठी सदरे धावत होते. गारांपाठोपाठ पाऊस कोसळायला लागला. सारी गटरे तुडुंब भरून वाहू लागली. सगळ्या वाडाभर गळत्या झाल्या. पण त्याचं कुणाला दुःख नव्हते. मातीच्या वासाने सारे वातावरण धुंदावले होते. पाऊस थांबता सारे वाड्याबाहेर पडले. एका पावसाने धरित्रीचं रूप पार बदलून टाकलं होतं. पूर्वेला इंद्रधनुष्य पडलं होतं. शिवाजीराजांनी तिकडं बोट दाखवलं होतं. म्हणाला, आई ते बघ बाळ, ते इंद्रधनुष्य. शिवाजीराजे पुटपुटले, पण काही जमले नाही. ते लाजले. वळवाचा पाऊस चांगले झालेले पाहताच एक दिवस जिजाऊ साहेबांनी विश्वासरावांना म्हणाल्या, संकट टळलं, चालू साली मनाजोगा पाऊस पडेल असं दिसतं खरं. पाऊस नसता तो पाऊस आला, आता कशात अडलं? राणीसाहेब, पाऊस पडला पण गाव वस पडली. तिथे जमिनी कसणार कोण? कोण म्हणजे जे आहेत ते. जुन्नरची उरली निम्मी वस्ती गडावरच आहे. मग गड खाली करूया. आ आ काय, मुलूक सोडून गेलेली माणसं परत आपल्या घरी येईपर्यंत त्यांची जमीन, घरदार यांचे तुम्ही जबाबदार. आपण सगळे खाली जाऊ, तेवढी शेती पेरून घेऊ. साऱ्या गडावरती उत्साह संचारला. शाही मेने गडाखाली उतरले. जुन्नरचा वाडा गजबजून गेला. गावांच्या घरावरून उगवलेले जागच्या जागी वाळलेले गवत पाहून जिजाऊ साहेबांचे डोळे पाण्याने भरून आले. जनावरं हाताशी होती तेवढी गोळा करण्यात आली. गडावरचा लोहार जो आजवर अस्सल हत्यारे तयार करत होता तो नांगराचे फाळ बसू लागला. सुतार साळेत कुळव दिंडोरी तयार होऊ लागली आणि एके दिवशी सुमुहूर्तावर भूमिपूजन करून नांगरट सुरू झाली. उन्हावलेली माती फुलून जमिनीवर आली आणि पावसाच्या पाण्याने कुकडी नदी भरून गेली. हंगाम पाहून पेरण्या झाल्या आणि शिवारावर हिरवी कळा दिसू लागली. डोंगरचे रान गर्द पालवीने परत एकदा सजले. लेण्याद्रीतून आणि आजूबाजूच्या डोंगर कपारीतून दुधाचे प्रवाह झिरपू लागले. दुष्काळात परागंदा झालेली माणसे आशेने परत गावी येत होती आणि उभारलेल्या शिवाराने आनंदून कष्टात सामील होत. विश्वासराव वाड्याबाहेर पडले की हट्टाने शिवाजीराजे त्यांच्याबरोबर असे उन्हातून पावसातून ते विश्वासरावांच्या पुढे बसून घोड्यावरून फिरत असे. वाढती पिके कौतुकाने पाहत असे. जिजाऊसाहेबा म्हणत, हा कुणबा होणार वाटतं. मग त्यात काय बिघडलं? आमच्यासारखे मालक सगळ्यांनाच मिळतात, पण शेतकरी मालक मिळणं कठीण. जिजाऊ साहेब समाधानाने हसल्या. मुलूक जरा स्थिर झालेला पाहताच उमाबाई साहेब जायला निघाले. जिजाऊ साहेबांनी बरोबर चालण्याचा त्यांनी खूप आग्रह केला, पण जिजाऊ साहेब तयार झाले नाही. त्या म्हणाल्या, सासूबाई, मला काही तर राहण्याची हौस आहे, पण स्वारीचं सांगणं झाल्याखेरीज मी कशी आलो?
उमाबाई काही बोलल्या नाही. जिजाऊ साहेबांनी शिवाजीराजांचा आशीर्वाद देऊन एके दिवशी त्या वेरूळला मात्र निघून गेल्या. वर्षभरात परत जिजाऊसाहेब गडावर आल्या. मोगलांची नोकरी सोडून शहाजीराजांनी निजामशाही उभी करण्याचा प्रयत्न केला. मोगलांनी दौलताबाद घेतलं तरी शहाजीराजे हताश झाले नाही. त्यांनी नव्या शहाला माहुलीवर नेऊन ठेवले. विजापूरकर आणि मोगल एक झाले. दोन प्रचंड सायांशी मुकाबला करणं इतकं सोपं नव्हतं. निजामशाहीचा अस्त झाला. शहाजीराजांनी स्वतः फौज उभारली. मोगलांशी सामना झाला. एका जहागीरदाराने नव्या बंडावा उभारून मोगली सत्तेला तोंड देणारं असं उदाहरण विरळा. 2 वर्षात प्रबळ मोगली सत्तेने शहाजीराजांचा बंडावा मोडून काढला आणि नाईलाजाने शहाजीराजांनी विजापूरकरांची नोकरी पत्करली. यात 6 वर्षाचा काळ निघून गेला. 6 वर्षाच्या दीर्घकालानंतर शहाजीराजांना स्वस्थता, स्थैर्य प्राप्त झालं. या मधल्या काळात शिवाजीराजे शिवनेरीवरती मोठे होत होते. तटावरून रपेटी करत होते आणि लेण्याद्री आणि आजूबाजूच्या लोक त्यांच्या नजरेखालून जात होता. शास्त्रीबाबांनी त्यांना अक्षराची ओळख करून दिली होती. 7 वर्षे गेली आणि विजापूरहून खलिता आला. खलित्याबरोबर घोडदळ होतं, शाही मेणे होते, काबाडीचे बैल होते. जिजाऊ साहेबांनी खलिता उघडला. शहाजीराजांना पुण्याची जहागीर मिळाली होती. त्यांचा अत्यंत विश्वासू, चौकस आणि शहाणा माणूस दादाजी कोंडदेव त्यांनी पाठविला होता. दादाजींच्या बरोबर पुण्याला हलण्याची आज्ञा दिली. जिजाऊ साहेबांनी दादाजींना बोलावणं पाठवलं. दादोजींनी सदरेवर येऊन मुजरा केला. वार्धक्याकडे नुकतेच झुकलेले गौरकांतीचे दादोजी उभे होते. मस्तकी पागोटे, अंगात अंगरखा, पायी तलम धोतर, रुंद कपाळ, तीक्ष्ण नजर त्यांचा दरारा वाढवीत होता. जिजाऊ साहेबांनी वाकून नमस्कार केला. शिवबांना त्यांना, राज, दादोजींना मुजरा करा. शिवाजीराजांनी मुजरा करायचा, राजांनी नाही. इंद्रात आणि आपल्यात फरक आहे, आम्हाला का ते कळत नाही का? आमची जबाबदारी उचलण्यासाठी इकडून त्यांना पाठवण्यात आलं. ते का कमी विश्वासाचे असतील? राणीसाहेब, केव्हा निघायचं? आपण म्हणाल तेव्हा. सध्या स्वारी कुठं आहे? राजे कर्नाटकाच्या मोहिमेत गुंतले आहेत. ते मोकळे असते तर तेच आले असते. शेवटी ज्यांनी आपली जहागिरी जाळली त्यांच्याच पदरी नोकरी करायची पाळी आली ना. राणीसाहेब, राजकारण एक पदरी नसतं, ते अनेक पदरी असतं. राजकारण येणाऱ्या प्रसंगावर बदलत असतं. ज्या मुरार जगदेवानं पुन्हा जाळलं त्याच मुरार जगदेवाबरोबर राजांचं एवढं सख्य वाढलं की नांगरगावला महाराज जगदेवराव यांची तुला शहाजीराजांच्या देखरेखीनं पार पडली.
नांगरगावचं तुळापूर झालं. राजकारणाचे परत डाव फिरले. फाशी उलटे पडले आणि मुरार जगदेवराव आदिलशहाच्या अवकृपेला बळी पडले. त्यांचा अत्यंत क्रूरतेनं वध झाला. आणि सॉरी, राजांचा आदिलशाही जेवढं वजन आहे तेवढं कुणाचाच नाही. राजांना 12,000ची मनसब आहे. राजा हा किताबत आहे. पुणे सुप्याची जहागीर त्यांच्याकडेच आहे. ऐश्वर्य संपन्न, अधिकार संपन्न राजे बंगलोरात सुखाने वास्तव करत आहेत. आपल्या पराक्रमाने आज कर्नाटक गाजत आहे. 2 दिवसात जिजाऊसाहेबांनी तयारी झाली आणि 6 वर्षाच्या परिचयात गडावरचा प्रत्येक माणूस घरचा बनला होता. विश्वासराव, लक्ष्मीबाई यासारखी माणसं सोडून जात असता आतड्यांना पीळ पडत होता. गडावरच्या साऱ्या माणसांना जिजाऊसाहेबांनी शिवाजीराजांच्या हस्ते देणगी दिल्या. चांगल्या मुहूर्तावर लक्ष्मीबाई साहेबांनी जिजाऊंची ओटी भरली. भरल्या मनाने जिजाऊसाहेबांनी शिवाजी राजांसह शिवाजीचे दर्शन घेतलं आणि विश्वासराव लक्ष्मीबाईंनी त्यांना मात्र निरोप दिला. आणि शिवनेरीवरचा मात्र छत्रपती शिवरायांचा जे 6 ते 7 वर्ष जो काळ होता तो मात्र संपला. शिवनेरी पारायण मात्र इथं संपलं. इथून पुढं मात्र पुणे परांगण्यामध्ये मात्र छत्रपती शिवराय येणार. आपण ऐकत आहात श्रीमान योगी छत्रपतींचा इतिहास.